Panhala तालुक्यातील जाखले गावातील हजारेमाळा परिसरातील घरासमोर बांधलेल्या कुत्र्याला उसातून ओढत नेऊन झाडावर चढून पहिल्या दिवशी रक्तबंबाळ करत झाडावर लटकून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी परत रात्री नऊ वाजता येऊन मारलेल्या कुत्र्याला परत येऊन बिबट्यानं खाल्ल्याचं वन विभागाच्या कॅमेऱ्यात कैद झालंय. या घटनेनं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.
जाखली येथील हजारे मळा परिसरात बिबट्यानं थेट घराच्या दारात बसलेल्या कुत्र्यावर हल्ला केला. हल्ल्यानंतर बिबट्यानं त्या कुत्र्याला शेजारील शेतातील सागवानाच्या झाडावर नेऊन तिथं लटकवून फडशा पाडला. ही घटना लक्षात येताच हजारे आणि शेजाऱ्यांनी वनविभागाला माहिती दिली. वनविभागानं घटनास्थळी जाऊन कॅमेरा लावला. काही तासातच बिबट्यानं पुन्हा हजेरी लावून शिकार खाल्ली. हा सगळा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला. या घटनेमुळे जाखले बहिरेवाडी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिक दिवसाढवळ्या देखील शेत आणि वस्तीवर जाण्यास घाबरत आहेत. या भागात याआधीही बिबट्याचं दर्शन झालं आहे. शेतवस्त्यांवर, प्राण्यांवर हल्लेही झाले आहेत. त्यामुळे वनविभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी आहे. TV नेक्स्ट मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.
मी चंद्रकांत गायकवाड. इथं आमच्या अ, चुलत भावाच्या दारातून बिबट्याने कुत्र्याला नेलेलं आहे आणि ते मारून एका झाडावरती अडकलेलं होतं. त्याची माहिती आम्ही वन विभागाला देताच वन विभागाचे अधिकारी इथे येऊन बघून गेले. त्यांनी त्या दिवशी रात्री आम्ही त्यांना सापळा वगैरे लावा म्हणत होतो, तो त्या शिकारीसाठी परत येणार असं त्यांचंही मत होतं. त्या दिवशी त्यांनी काही फक्त रात्री कॅमेरा लावला आणि अवघ्या कॅमेरा लावून आम्ही घरी जातो, एक ते सहा ते सात मिनटात परत बिबट्याने तिथं येऊन बिबट्याचा फोटो क्लिक झालेला आहे. तरी कसं आहे, ह्या भागामध्ये लोकांचं वावर जास्त आहे, लहान मुलं आहेत, राहायला लोकं भरपूर आहेत आणि सगळीकडे भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. तरी आमची वन विभागाला एवढीच विनंती आहे की त्यांनी त्या बिबट्याचा बिबट्याला जेरबंद करून आम्हाला जरासं त्यातनं मोकळं करावं.
मी सतीश गायकवाड, सत्यवतीजवळ मळ्यात राहतो. परवा रात्री, सोमवारी रात्री दारातून बांधलेलं कुत्रं बिबट्यानं उचलून नेलेलं आहे. वन विभागानं ह्याच्याकडं अ, काळजीनं लक्षपूर्वक देऊन आ- आम्हाला अ, मदत करावी आणि
जेरबंद करावा त्यात.
बिबट्याला जेरबंद करा.
बिबट्याला जेरबंद करावा.
बिबट्यानं आमच्या इथलं दारातलं कुत्रं नेलेलं आहे आणि वन विभागानं या बिबट्याचा वावर इथं आमच्या इथं भागात आहे आणि त्यामुळे लोक भयभीत झालेले आहेत. आणि इथं लहान मुलं सगळी शेतमजूर वगैरे शेतात येतात, ती शेतात आता याला भ्यायला आले आहेत. आणि वन विभागानं हिची काळजी घेऊन लोकांना विजा होऊ नये म्हणून वन विभागानं अ, त्या बिबट्या जेरबंद करावा, त्यासाठी सापळा रचावा.